पहिल्या वर्गापासून शेती विषय जो आहे तो आता शाळेत शिकवला जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार हा निर्णय घेण्यात आला. आपल्यासोबत शालेय मंत्री आहे. भाऊ, कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला आहे? एक नवीन सुरुवात होती.
आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. इतिहासातही आपल्या देशामध्ये कृषीबद्दल फार महत्त्व होतं. सध्या वर्तमानात देखील आणि भविष्यात देखील शेतीचं हे अतिशय महत्त्व आपल्या देशामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या नवीन पिढीला या शेतीबद्दलची
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
किमान माहिती असावी याच्याकरिता न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे ह्या अभ्यासक्रमामध्ये आपण याचे कंटेंट त्या ठिकाणी टाकतो आहे. पहिल्या वर्गामध्ये आपण याची सुरुवात देखील या वर्षापासून केलेली आहे आणि पुढच्या वर्षापासून 6वी ते 10वी ह्या वर्गांमध्ये देखील रेग्युलर अभ्यासक्रमासोबत व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या धर्तीवरती आपण याचा समावेश त्या ठिकाणी करतो आहे.
याचा कशा पद्धतीने फायदा होणार आहे? म्हणजे आपल्याकडे कृषीप्रधान देशमध्ये आता शेती दिवसागणिक कमी होत चाललेली आहे, शेतीकडे दुर्लक्ष होत आहे, नवीन पिढी शेती करायला तयार नाही.
त्याकरिताच विद्यार्थ्यांमध्ये नवीन पिढीमध्ये शेतीबद्दल रुची निर्माण व्हावी, आवड निर्माण व्हावी. आपण जाणतो की हळूहळू सेंद्रिय शेतीचं महत्त्व त्या ठिकाणी वाढते आहे, बांबूच्या लागवडीचं महत्त्व त्या ठिकाणी सर्वांनी जाणलेलं आहे. ह्या पद्धतीची नवीन माहिती नवीन तंत्रज्ञानासहित त्यांना देण्याकरिता आपण याचा समावेश शालेय शिक्षण अभ्यासक्रमामध्ये करतोय.
कुठे लहानपणापासून शेतीशी नाळ जोडल्या गेली तर पुढे त्याचा फायदा होईल?
निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर फायदा त्या ठिकाणी होईल. आपल्याला माहिती की आपल्या खूप आधीपासून परसबाग नावाचा एक विषय आपल्या अभ्यासक्रमामध्ये त्या ठिकाणी होतो आणि याच्यासोबत नुसतं शेतीसोबत जोडल्या गेल्यामुळे, शेतीच्या विषयासोबत जोडल्या गेल्यामुळे विद्यार्थी त्या ठिकाणी निसर्गासोबत देखील स्वाभाविकपणे जोडला जातो. म्हणून शेतीच्या अभ्यासक्रमाचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्या देशामध्ये आहे.
कशा पद्धतीनं आता मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं, तुम्ही काही भागात जाऊन पाहणी केली, आजही करणार आहात, काय असणार आहे?
माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार संपूर्ण मंत्रिमंडळातील सदस्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली, आढावा घेतला. सर्वच जण जवळजवळ त्या ठिकाणी बांधावर जाऊन आले आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना याचा अहवाल देखील दिलेला आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी आभार व्यक्त करेल की त्यांनी तातडीनं माननीय पंतप्रधान महोदयांची भेट घेतली आणि केंद्र सरकारकडनं ह्या राज्याला निधी प्राप्त झाला पाहिजे, मदत प्राप्त झाली पाहिजे अशी मागणी देखील केली आणि माननीय प्रधानमंत्र्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी ही मागणी मान्य केलेली आहे. लवकरच केंद्राकडनं एक मोठी मदत राज्य सरकारला होईल.
भेटीनंतर आशा आहे की विरोधक अजूनही टीका करते आहे?
नाही, विरोधकांचं काम टीका करणं आहे, परंतु आज परिस्थिती जी आहे की आपला शेतकरी हा त्या ठिकाणी अडचणीमध्ये सापडलेला आहे. सर्वसामान्य ग्रामीण भागातील जनता त्यामध्ये अडचणीमध्ये आहे, त्यांना मदत करणे हे प्रथम कर्तव्य सरकारचं आहे.
कुठेतरी कॅम्ब्रिज विद्यापीठासारखा जो आहे तो सुद्धा आता तुम्ही आणण्यासाठी नवीनच करार झालेला आहे, त्याचा कसा फायदा?
त्याचा मोठ्या प्रमाणावर, कारण केम्ब्रिजचं शिक्षण हे जवळजवळ जगातल्या 160 देशांमध्ये त्या ठिकाणी त्यांची टेक्नॉलॉजी चालते. त्यांच्यासोबत वेगवेगळ्या पद्धतींची देवाणघेवाण करून त्यांची टीचिंग मेथडॉलॉजी, आपली टीचिंग मेथडॉलॉजी, त्याच पद्धतीनं एक क्लायमेट क्वेस्ट, वातावरणीय बदल हा याची देखील एक परीक्षा आपण त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकरिता घेणार आहोत. एक सामंजस्य करार आपण त्यांच्यासोबत केलेला आहे.
नक्कीच शिक्षण विभाग जे आहे नवीन नवीन पावलं टाकतात, ज्यामुळे पुढच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने मोठा फायदा होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग ढोबळे, साम TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.